श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, संपूर्ण जगभर जागतिक तंबाखू नकार दिवस हा दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. याच दिनाचं औचित्य साधून एक मे दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम आपला जिल्हा रुग्णालय जे आहे रत्नागिरीतलं त्याच्या अंतर्गत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि याच संदर्भात आज आम्ही आमंत्रित केलं आहे रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांना. तर स्वागत करूया त्यांचं. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
डॉक्टर, भारत सरकारमार्फत राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम हा कार्यक्रम जो आहे तो राबवण्याचा मूळ काय उद्देश आहे?
तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन केल्यामुळं असं निदर्शन आलं की भारत देशातली जी पिढी आहे त्यामध्ये त्या तंबाखू सेवन केल्यामुळे होणारे आजार आणि त्यातून होणारे मृत्यू हे धक्कादायकरित्या बाहेर म्हणजे आकडे बाहेर आल्यानंतर, उदाहरण द्यायचं म्हटलं तर दररोज आपल्याकडे अडीचशेच्याहून अधिक लोक मृत्युमुखी पावतात. त्याचं कारण मूळ कारण आहे तंबाखू सेवन करणे. दरवर्षी जर म्हटलं तर दहा लाखाहून अधिक माणसं तंबाखू सेवनमुळे होणारे दुष्परिणाम, उदाहरणार्थ कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. हा जर आकडा फार भयानक असल्यामुळं ह्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण ठेवून, कारण एखादा व्यक्ती जर मेली तर त्या घरामध्ये होणारा परिणाम संपूर्ण घर खाली बसतं आर्थिकदृष्ट्या, फायनान्शियलदृष्ट्या, मेंटली, आणि ते कुठेतरी सावरण्याकरता नंतर फार कठीण जातं.
बरोबर.
आणि त्याला जर अगोदरपासूनच आपण प्रिव्हेंटिव्ह केलं किंवा समाजामध्ये जर आपण प्रचार केला की ह्या गोष्टीचं सेवन करू नये, जेणेकरून आपल्या भारताची जी आत्ताची पिढी आहे ती निरोगी राहील, हा त्यामागचा उद्देश आहे.
अच्छा, यावर्षी जागतिक तंबाखू नकार दिवस जो आहे तर त्याची थीम काय आहे दोन हजार पंचवीस सालची?
शासनाने महाराष्ट्र आरोग्य सेवाने जागतिक तंबाखू नकार दिवस दोन हजार पंचवीसची थीम आकर्षणाचा मुखवटा उतरवूया, तंबाखू आणि निकोटीन उत्पादनामागील उद्योगांचा कुलपत्या उघड करूया, अर्थातच त्या protection health from industries deception, exposure the tactics use by the tobacco and nicotine industries to promote the product. उदाहरणार्थ आपण टी व्हीवर जे जाहिराती वगैरे पाहतो, कुठल्याही गुटख्याची जाहिरात असेल तर ती करत असताना मोठमोठे सेलिब्रिटी त्या ठिकाणी आणले जातात आणि त्याचा परिणाम समाजामध्ये एवढा होतो की त्यांनी सांगितल्यामुळं काही माणसं त्याच्या आहारी जातात. तर तो जो त्यांचा प्रोडक्ट वितरित करण्याचा किंवा विकण्याचा जो जो फंड आहे त्याला कुठेतरी मोडीत काढण्याकरता हा त्या थीमचा मागचा उद्देश आहे.
अच्छा, सो हां
उघडपणे सांगायला पाहिजे की ह्या गोष्टी जे जाहिरात दाखवल्या जाते जाहिरात बरोबर नाही आहे, त्याच्या आहारी जाऊ नका.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या तंबाखू नियंत्रणासाठी कुठले कुठले मुख्य कार्यक्रम राबवले जाते त्याच्या अनुषंगाने?
आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोन हजार सतरापासून जिल्हा रुग्णालय रत्नागिरी इथं ओपीडी नंबर नऊ या ठिकाणी रोज सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत ओपीडी करण्यात येते.
हं. बरं.
त्या ठिकाणी येणारे पेशंट त्यांची तपासणी केली जाते, मौखिक तपासणी केली जाते, डेंटलची तपासणी केली जाते आणि त्यामध्ये जर एखादा पेशंट आढळला तर त्यामध्ये त्यावर उपचारही केले जातात. यामध्ये समुपदेशन आरोग्य शिबिरं, मौखिक आरोग्य तपासणी, तंबाखू मुक्त शैक्षणिक संस्था उपक्रम आणि कोटपा कायदा दोन हजार तीन ची अंमलबजावणी यांचा समावेश आहे.
हं.
त्याप्रमाणे जिल्हा रुग्णालय रत्नागिरी इथं ओपीडी नंबर दोनमध्ये दर बुधवारी आणि महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी कर्करोग तज्ज्ञ आपल्याकडे ह्या ठिकाणी उपलब्ध असतात.
अच्छा, म्हणजे ही सुविधा सुद्धा आपल्या इथे आता उपलब्ध झालेली आहे.
आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे कॅन्सर तपासणी करणारे आणि रोग करून त्यावर ट्रीटमेंट करणारे डॉक्टर देखील आपल्याकडे उपलब्ध आहे ओपीडी क्रमांक दोनमध्ये.
अच्छा. आता ह्याच अनुषंगाने तुम्हाला विचारते की अशी कुठली लक्षणं दिसून येऊ शकतात की ज्या योगे लोकांनी ओळखायला पाहिजे की आपल्याला काहीतरी कॅन्सर सदृश आजार झालेला आहे?
हां, अशा तोंडामध्ये समजा एखादा सुरुवातीपासून जर आपण निरोगी असताना आणि त्यानंतर सेवन चालू केल्यानंतर तर वारंवार तोंडामध्ये फोड्या येणे, त्यानंतर लाल चट्टा किंवा सफेद चट्टा निर्माण होणे, तो चट्टा दुखत नसतो काही वेळेला, काही वेळेला दुखतो, त्यातून रक्तस्राव होत असतो.
हं.
वारंवार ट्रीटमेंट घेऊन पण तो चट्टा बरा होत नाही आहे. आतमध्ये गाठ म्हणजे कॉली कॉलीफ्लॉवर जसं असतं, आपण जी भाजी खातो त्या भाजीसारखं आतमध्ये ग्रोथ तयार होते, म्हणजे एक गाठ तयार होते आणि त्यातून ब्लिडिंगसारखं होत असतं.
हं, हं, हं.
त्यामुळं दमा येण्याची शक्यता जास्त लागते किंवा खाण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो, तिखट वगैरे खाता येत नाही तोंड आल्यामुळं.
हं, हं. हं, हं.
ही जे लक्षणं, किंवा तोंड आपण जे उघडतो तर दाबून उघडल्यानंतर चार बोटं नॉर्मल माणसाच्या तोंडामध्ये गेली पाहिजेत, तर तोंड कमी प्रमाणात उघडत असेल त्या सिगरेट पेल्यामुळे किंवा तंबाखू खाल्ल्यामुळे बाहेरचे जे आपले जबडे असतात ते कुठेतरी बारीक होतात.
अच्छा. हं. हं.
असे काही पेशंट असतील तर त्या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी आमच्याकडे उपलब्ध असल्याने त्या ठिकाणी यावं.
अच्छा, म्हणजे असे जर पेशंट असतील तर त्यांनी नक्की जिल्हा रुग्णालयाशी संपर्क साधायला पाहिजे.
काही लक्षणं असतील तर. Yes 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 yes.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत मग आपण किती लोकांना तंबाखू सोडवण्यासाठी असं समुपदेशन केलेलं आहे सर?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण आतापर्यंत आपण बहात्तर ते पंच्याहत्तर हजार लोकांना आपण समुपदेशन केलेलं आहे.
बरं. हं.
हे समुपदेशन करताना आमची जी टीम असते, मेंटल हेल्थची टीम किंवा कोटपाची टीम असते, ते टीम फील्डवरती जातात.
हं.
मग फील्डवरती गावामध्ये, शाळेमध्ये असतील किंवा बाजारामध्ये असेल, आठवडा बाजार असेल, एस टी स्टँडवरती प्रत्येक ठिकाणी प्रचार करत असताना त्यांना समुपदेशन देत असतो.
हं. अच्छा.
त्याप्रमाणे आता पण आपण पंच्याहत्तर हजार लोकांना तिथे दिलेलं आहे, ट्रेनिंग दिलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे.
हं.
आणि तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं एक प्रकारची शपथ आपण घेतो त्यांच्याकडनं.
हां.
ह्याचं कारण आणि त्याचे दुष्परिणाम काय असतात ते आमच्याकडे जे फोटो असतात पेपरमध्ये किंवा पुस्तकामध्ये, ते फोटो त्यांना दाखवले जातात आणि त्यामध्ये प्रति पेशंटच्या ज्या प्रतिक्रिया असतात ते देखील त्यांना समजून सांगितलं जातं.
हं, हं, हं. अच्छा.
अच्छा, खूप छान उपक्रम आहे सर हा. आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात आलेली आहेत असं आपण सांगितलं, तर ती किती आरोग्य शिबिरं आतापर्यंत आयोजित करण्यात आली आहेत तुमच्यातर्फे?
आतापर्यंत आमचं तीनशे पंच्याहत्तर आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होती. त्यामध्ये तेवीस हजार ते पंचवीस हजार लोकांची मौखिक आरोग्य तपासणी आपण करण्यात आली.
बरं, म्हणजे खूप लोकांना तपासलेलं आहे.
मग येस,
जसं आपण मगाशी चर्चा केली की कर्करोगाची प्राथमिक लक्षणं तुम्ही सांगितलीत, तर असे काही रुग्ण आढळून आले का तुमच्या या तपासणीमध्ये?
हां, आतापर्यंत आम्ही जे ओ पी डी बेसिसवरती किंवा फील्डवरती जे काही मुलं मा पेशंट तपासतो ज्यांना लक्षणं आहेत, त्या लक्षणाचे साधारणतः तेवीस ते पंचवीस हजार माणसांची आम्ही तपासणी केलेली आहे.
हं. हं. बरं.
या तपासणीअंती आम्हाला आठशे ते नऊशे मौखिक आजाराने ग्रस्त रुग्ण सापडले आणि त्यामध्ये आम्ही जर त्यांची तपासणी केली, म्हणजे थोडासा तुकडा काढून तपासायला घेतला किंवा इतर काही ब तपासण्या केल्यानंतर, तर एक साधारणतः सव्वाशेच्या आसपास माणसं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कर्करोग आणि तोंडाच्या मौखिकच्या आजाराने ग्रस्त आहे असे आम्हाला आढळून आलेले आहेत.
बरं. हां. अच्छा. अच्छा. आणि मग त्यांना औषधोपचार आणि मग
त्यांना मग डॉक्टर आमच्या येतात, दर बुधवारी जे येतात त्यांना डॉक्टरांना दाखवून त्यांच्याकडनं औषधोपचार करून घेण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत.
अच्छा, म्हणजे इथे सुद्धा ती सुविधा तुम्ही उपलब्ध.
येस, आणि वैद्यकीय सेवा जर पुढे पाठवायची असेल तर ती देखील आम्ही सुविधा त्यांना उपलब्ध करून देतो.
अच्छा. तुम्ही जसं म्हटलं की तंबाखू हा ह्या सगळ्याचं मुख्य कारण आहे. तंबाखू आपण वेगवेगळ्या प्रकाराने कन्झ्युम केला जातो, म्हणजे जसं गुटख्याच्या स्वरूपात तो खाल्ला जातो, तसंच सिगरेटच्या स्वरूपामध्ये म्हणजे धूर या स्वरूपामध्ये तो फुफ्फुसामध्ये घेतला जातो. तर आपण असं म्हणू शकतो की धुरामुळे होणारा आजार आहे. तर रत्नागिरीला या धूरमुक्त जिल्हा बनवण्यासाठी कुठलं अभियान आपण राबवलेलं आहे?
आम्ही जो अभियान राबवतो त्यामध्ये गाव तसेच तालुका स्तरावरती तहसीलदार आणि सरपंच यांची कमिटी तयार केली जाते. त्या ठिकाणी महिन्यातून रोज त्याची काही एक मिटिंग घेतली जाते.
अच्छा.
त्या मिटिंगमध्ये प्रत्येक गावकऱ्यांना त्या ठिकाणी समजून सांगितलं जातं त्याचा परिणाम काय आहेत ते, आणि जर का त्या गावामध्ये एखादा पेशंट असेल तर पेशंटचा लाईव्ह त्यांना दाखवलं जातं, त्याची परिस्थिती किंवा त्याने अनुभवलं त्याचा अनुभव जो असतो तो त्या ठिकाणी सांगितला जातो.
हं, हं. हं.
या समितीत आपले स्तरावरती कोटपा कायद्यान्वये दुकानामध्ये तंबाखूजन्य पदार्थ ठेवायचे नाहीत किंवा शाळेच्या आजूबाजूला देखील ठेवायचं नाही आणि त्याचं सेवन करायचं नाही, या देखील त्या समितीमार्फत त्या कमिटीमार्फत गावकऱ्यांना त्याची जनजागृती केली जाते.
हं. बरोबर. कोटपा कायदा हा शब्द तुम्ही दोन तीनदा वापरलात, तर हे काय आहे नक्की कोटपा कायदा दोन हजार तीन?
हां, कोटपा हां कोटपा म्हणजे सिगरेट आणि आदो पदार्थ. सिगरेटच्या व्यतिरिक्त तुम्ही तंबाखूमध्ये खाणारी तंबाखू असेल, पानामध्ये खाणारी किंवा तंबाखूचे पदार्थ असतील किंवा गुटखा असेल किंवा हुक्का असेल, मशेरी लावत असेल.
अच्छा.
तर मशेरीचं प्रमाण आता सध्या तरी कमी आलं, पण तरी पूर्वीच्यामध्ये मशेरी होती.
हं. हं.
आणि असे काही तंबाखू तंबाखूपासून निर्माण होणारे जे आजार असतील किंवा त्याचं सेवन करत असेल ते त्याला सर्वांना एकत्र केलं तर त्याला कोटपा ॲक्ट म्हणतात दोन हजार तीनचं.
अच्छा.
त्या ॲक्टमध्ये आहे ना कलम चार, कलम पाच आणि कलम सहा, आणि कलम सहामध्ये अ आणि ब आहे.
हं.
तर कलम चारमध्ये सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानास बंदी, म्हणजे तुम्ही जरी एखाद्या पब्लिक प्लेसमध्ये जर तुम्ही स्मोकिंग करत असाल तर तुम्हाला दंडात्मक कारवाई तुमच्यावरती करता येते.
हं. अच्छा.
एखादं हॉटेल असेल किंवा एखादा बार असेल तर त्या ठिकाणी देखील त सिगरेट स्मोकिंग करण्याची बंदी आहे. त्या ठिकाणी जरी असं कोणी का आढळलं की त्याला फाईन आम्ही करू शकतो.
हं.
त्याचा फाईन करत असताना त्याला आपण दोनशे रुपयापर्यंत दंड देतो.
बरं.
त्यानंतर कलम नंबर पाचमध्ये तंबाखूजन्य पदार्थाचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष जाहिरातीवरती बंदी, जी टी व्हीवरती ॲड वगैरे येतात त्याच्यावरती बंदी घातली पाहिजे.
हं, हं, हं.
हे काम शासनाचं, शासनामार्फत ही कारवाई चालू आहे. तर त्या ह्या गुन्ह्याअंतर्गत दोन वर्षाची शिक्षा आणि एक हजार रुपये दंड अशा प्रकारचा दंड त्याला दिला जातो.
बरं.
हा पहिला गुन्हा असेल तर पुन्हा पुन्हा तोच गुन्हा जर रिपीट होत असेल तर पाच हजारपर्यंत दंड आणि पाच वर्षापर्यंत त्याला शिक्षा होऊ शकते.
हं. अच्छा.
कलम सहामध्ये अ म्हणजे जर अठरा वर्षाखालील जर मुलगा असेल आणि त्याला जर दुकानदाराने तंबाखूजन्य पदार्थाची विक्री केली, पान किंवा तंबाखू म्हणा किंवा तंबाखूची पुडी असेल, सिगरेट असेल, जे काही विक्री केली जातील तर दुकानदारावर त्या सहा अ मध्ये गुन्हा दाखल करण्यात येतो.
हं.
त्याला पण आपण दोनशे रुपये दंड देतो.
हं.
आणि कलम सहा ब मध्ये शैक्षणिक संस्था ज्या असतात, शाळा, त्या शा नियमाप्रमाणे श तीनशे फीटाच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं पानटपरी तिथं नसावी किंवा पण तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास बंदी घालावी.
हं. हं, हं, हं. हे सगळं या कोटपा कायदा दोन हजार तीनच्या अंतर्गत येतं.
तीन जणांचा
आता आपण जे धूम्रपानाविषयी म्हटलं तर हे धूम्रपान आपण जे म्हणतो की इनडायरेक्टली पण तो परिणाम करत असतो, तर त्याविषयी काय सांगाल सर?
महत्त्वाचं म्हणजे जेव्हा माणूस स्मोकिंग करत असतो, तो ॲक्टिव्ह स्मोकिंग करत असताना पॅसिव्ह जो असतो समोरचा व्यक्ती जो स्मोकिंग जरी करत नसेल त्याला देखील कर्करोग होण्याची शक्यता असेल.
हं.
का तुमचा एखादा व्यक्ती क्रोनिक स्मोकर असतो.
हां.
काही वेळेला आपण म्हणतो, एखादा शब्द ऐकतो मुलांकडनं किंवा समाजामध्ये फिरत असताना आपण मित्रांकडनं ऐकतो, he is a chain smoker.
हं.
आपण हा शब्द, he is a chain smoker.
Chain smoker.
Chain smoker म्हणजे तो एक सिगरेट सुटले की दुसरी सिगरेट बोलायला लागतो, तिसरी कंटिन्यू. मग त्या रूममध्ये बसणारे जेवढी माणसं असतात सफोकेशनमुळं का होईना पण ते पॅसिवली ते स्मोक इनहेल करतात.
हं, हं.
म्हणजे स्वतःला तोंडामध्ये ते इच्छा नसेल देखील तर तोंडामध्ये नाकाद्वारे श्वास घेताना वगैरे तो स्मोक त्यांच्या शरीरामध्ये जात असतो आणि पॅसिव्ह ते स्मोकर होऊ शकतात.
हं.
आणि तो जो होणारा आजार आहे का सिगरेटमुळं फुफ्फुसाचा आजार, कर्करोग, ह्या त्या व्यक्तीला देखील काही न करता देखील त्यांना प्राप्त होते.
बरोबर.
म्हणून शासनाने पब्लिक प्लेसमध्ये स्मोकिंग करण्यास बंदी घातलेली आहे.
म्हणजे घरात एखादी व्यक्ती जर चेन स्मोकर असेल तर त्याचा दुष्परिणाम घरातल्या बाकीच्या लोकांवरती सुद्धा होऊ शकतो.
होऊ शकतो. म्हणजे चेन स्मोकरच नाही, स्मोकिंग करूच नाही घरामध्ये किंवा मुलांबाळांसमोर त्यांना जर करत बसलं मुलांसमोर ना, तीच सवय मुलांना लागते इनडायरेक्टली.
हं. हं. खरं आहे. बरोबर. मगाशी तुम्ही कोटपा कायदा दोन हजार तीन बद्दल थोडंसं आम्हाला सांगितलं, तर रत्नागिरी आपला जो जिल्हा आहे तर त्याच्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी हे जे धूम्रपान बंदी आहे तर त्याचे जर नियमांचं उल्लंघन केलं तर त्याबद्दल काही दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे का आतापर्यंत?
हो, आतापर्यंत आपण ह्या कोटपा तीनच्या अंतर्गत कलम चार अन्वये आपण सतराशे ते अठराशे माणसांवरती कारवाई केलेली आहे दंडात्मक.
हं. बरं. हं, हं. आता हे धूम्रपान करणारे लोक आपल्याला जागोजागी आढळतात किंवा थुंकणारी लोकं असतात, तर त्यांच्याविरुद्ध कुठे तक्रार करायची सामान्य लोकांनी?
त्या त्या संस्थेमधल्या जे प्रमुख असतील त्यांच्याकडे ती तक्रार करावी.
किंवा रस्त्यावरती आपण बघतो की येता जाता लोक तंबाखू खाऊन थुंकतात, तर असं काही?
हां, नगरपालिकेकडे तक्रार.
अच्छा, हां.
असं कुठं आढळलं की रस्त्यावरती थुंकत असेल किंवा दवाखान्यामध्ये उदाहरण घेतलं, दवाखान्यामध्ये आमच्या भिंतीवरती कोणी थुंकत असेल तर त्या संस्था प्रमुखांना लेखी तक्रार केली किंवा तोंडी येऊन जरी सांगितलं तर त्याच्यावरती थुंकणारे व्यक्ती जर त्या ठिकाणी सापडले किंवा आपण जात असताना संस्थेमध्ये फिरत असताना किंवा राऊंड घेत असताना जर का समोरची व्यक्ती थुंकताना कळले तर त्यावर दंडात्मक कारवाई त्याच वेळी करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हा जो कार्यक्रम आपल्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून, तर त्याच्यासाठी नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
जिल्ह्याचं सिव्हिल सर्जन या नात्याने नागरिकांनी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम हे प्रत्यक्ष आपण पाहत असतो, बघत असतो, ऐकत असतो आपल्या नातेवाईकांमध्ये, शेजारी पाजाऱ्यांमध्ये, मित्रामित्रांमध्ये.
हं.
हे आपण ओळखल्यानंतर त्या व्यसनापासून दूर राहावे. तसेच आपल्या कुटुंबात, नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये देखील हा आजार असतो, कामाच्या ठिकाणी असतो, ओळखीच्या लोकांमध्ये देखील आपण हा आजार पाहू शकतो. तंबाखूजन्य पदार्थ सेवन करताना त्याला आपण त्यापासून रोखले पाहिजे. तोंडातील कर्करोगजन्य काही लक्षणे असली, तोंडाच्या पोकळीमध्ये पांढरा चट्टा असतो, काही वेळा लाल चट्टा असतो, काही वेळा त्यातून ब्लिडिंग होत असतं, सारखं रक्तस्राव त्यामधून जात असतो.
हं.
ह्या सर्व गोष्टी एक महिन्याच्या अधिक काळ बरा न होणारा चट्टा असेल, ह्या सर्व गोष्टीमुळं जर तुम्ही पाहिलेलं प्रश्न पेशंट असतात त्यांना त्यांच्याजवळ जावा, त्यांना समजून सांगा आणि त्यालापासून त्याला दूर करण्याचा प्रयत्न करा.
हं.
आपण जर आपल्या समाजामध्ये असल्या एखाद्या पेशंटला तुमच्या सांगण्यामुळं सर्वांनी ऐकतील असं नाही, पण त्यापैकी एकाने जरी तर सोडलं तर बऱ्यापैकी आपण हा आजार कंट्रोलमध्ये आणू शकतो आणि आपला स महाराष्ट्र आणि भारत देश निरोगी राहू शकतो आणि जेणेकरून तोंडाचा आजार कोणाला होणार नाही याची दक्षता आपण प्रत्येकजण घेऊ शकतो.
हं. यासाठी काही आपला क्रमांक आहे का की ज्याच्यासाठी आपण संपर्क साधू शकतो?
एक तर आमचं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्षामध्ये येणं हा एक सोपा भाग आहे. ग्रामीण भागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, प्रत्येक खेड्यामध्ये उपकेंद्र आहेत, तालुक्याच्या ठिकाणी आमचं ग्रामीण रुग्णालय आहे. त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही या या आजाराची तपासणी करून त्याच्यावरती त्यांना उपचार, औषधं देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. त्या ठिकाणी त्यांनी ते जावं आणि त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांना काही डायरेक्टली यायला लाज वाटत असेल तर त्यांनी आमचा हेल्पलाईन क्रमांक आहे one eight zero zero one one two three five six ह्या क्रमांकामध्ये संपर्क साधावा.
हं. अच्छा, क्रमांक मी पुन्हा एकदा सांगते, one eight zero zero one one two three five six.
Yes.
तर नागरिकांनी नक्की या सगळ्या सेवांचा लाभ घ्यावा.
ह्याच्या व्यतिरिक्त शासन स्तरावरती प्रत्येक जिल्ह्याला शासनाने एक व्हॅन दिलेली आहे, कॅन्सर डिटेक्शन व्हॅन. उद्देश ह्या व्हॅनचा एवढाच आहे की प्रत्येक खेडेगावात ती गाडी जाणार, मोजक्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी गाडी उपलब्ध जाऊ शकते अशा ठिकाणी ती गाडी जाते.
अच्छा.
आपण एवढे उपक्रम राबवतो, आपण ओपीडीमध्ये पेशंट आलेले तपासणी करतो, आपण तालुक्या स्तरावरती म्हणा किंवा प्राथमिक आरोग्य स्तरावरती ग्रामीण भागामध्ये जाऊन ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन तपासणी करतो किंवा आमच्या फील्डवरती जाऊन माणसं पब्लिकला उद्देश करत असतात, तरी देखील पब्लिक काही वेळेला ट्रीटमेंटसाठी किंवा तपासणी करण्याकरता पुढे येत नाही. ह्याच्या मागचे कारण हे पण असतं, त्यांची कामं असतात, पैसे कमवण्याकरता माणूस जात असतो, एक दिवस दवाखान्यात गेला तर त्याचा रोजंदारी बुडते. त्या उद्देशाने किंवा बायका स्त्रिया ज्या असतात त्या आजारपण लवकर सांगत नाही, जेव्हा सांगतात तेव्हा शेवटची स्टेज झालेली असते.
हं.
म्हणून शासनाने एक प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक कॅन्सर व्हॅन दिलेली आहे. ते त्या त्या जिल्ह्यांमध्ये एक एक महिना प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात फिरते.
अच्छा.
आमचं सर्कल कोल्हापूर आहे. कोल्हापूर कोल्हापूर सर्कल अंडरमध्ये येणारे चार जिल्हे आहेत, कोल्हापूर आहे, सांगली आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. या प्रत्येक महि वर्षातून दोन वेळा आमच्याकडे ती व्हॅन भेटणार आहे. सध्या ती व्हॅन आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे.
बरं.
आम्ही तीस दिवसाचा प्रोग्राम रविवार धरून तो प्रोग्राम चार्ट आउट केलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिवशी कुठे गाडी जाणार आहे, किती वाजता, ते त्या त्या ग्रामस्थांना कल्पना अगोदर दिलेली आहे आणि जेणेकरून त्या ठिकाणी पेशंट स्वतःहून त्या गावामध्ये येतील.
अच्छा.
मग ज्यांना रोजंदारीमुळे जाता जाता येत नाही ते स्वतः गावात आल्यानंतर मग तिथंच त्यांची तपासणी होणार. त्या व्हॅनमध्ये आपण मौखिक आरोग्याची तपासणी म्हणजे डेंटल दाताची म्हणा किंवा आतमध्ये चट्टे वगैरे काय असेल, ग्रोथ असेल, गाठी येत असतील, त्याची तपासणी, बायोप्सी पण ऑपरेशन त्या गाडीमध्येच आपण करतोय.
हं, हं. अच्छा, ओके.
म्हणजे त्यांना परत तुला गाठ आहे म्हणून तू सिव्हिलला ये किंवा कामत्याला जा किंवा मंडणगडला जा असं आपण त्यांना सांगत नाही आहे.
हां, हां.
तिथंच ती तपासणी, छोटंसं ऑपरेशन करून तो तुकडा तपासायला काढतो आपण.
हं, हं.
सेम स्त्रियांच्या बाबतीमध्ये देखील जिथं आपण गर्भाशयाचा कॅन्सर असेल, गाठ असेल किंवा त्याला अंगावरून जात असेल किंवा छातीमध्ये स्तनामध्ये गाठ असेल, त्याचं देखील आपण तपासणी त्याच ठिकाणी करतोय.
अच्छा.
आणि त्याला रिपोर्ट पण आपण लगेच लवकरात लवकर त्यांना रिपोर्ट देऊन त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला की त्यांना लगेच आपण त्यांना त्या ठिकाणी सांगतोय, जेणेकरून प्रत्येक स्त्रीचं आणि प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य पुढील भविष्यामध्ये चांगलं राहील.
अच्छा.
ह्यामध्ये एक गोष्ट अशी होते की आम्हाला पालकमंत्री साहेबांनी, उदय सामंत साहेबांनी इन्स्ट्रुमेंट काय दिलेलं आहे, डिजिटल इन्स्ट्रुमेंट, त्याचा उपयोग आम्हाला आता ह्यामध्ये जास्त जाणवतो की ते इन्स्ट्रुमेंट असे आहे की स्टॅट आम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट ॲक्युरेसी भेटते.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे डिजिटली फक्त ते इन्स्ट्रुमेंट आम्ही ठेवलं त्या त्या गाठीवरती तर ते डिटेक्ट करतं की हे कॅन्सरची आहे किंवा नाही, तो तोंडामध्ये किंवा आहे किंवा नाही.
अच्छा.
त्यामुळे त्याचा उपयोगी देखील आम्हाला त्या डी पी सीमधून भेटलेला डिजिटल इन्स्ट्रुमेंटचा उपयोग जास्त होतो आहे. आणि उद्देश हाच आहे की त्या लवकरात लवकर गाव पातळीवर जाऊन तिथेच जाऊन तिथेच सर्व गोष्टी करून तपासणी करून पेशंटला रिपोर्ट लवकरात लवकर प्राप्त करून देणे, कारण उपचाराखाली लवकरात लवकर त्याला घेता येईल.
अच्छा. अच्छा.
तर ही कॅन्सरची व्हॅन आपल्याकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत तीस तारखेपर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यात तीन तीन चार चार ठिकाणी ती व्हॅन जाणार आहे.
अच्छा.
आणि तसंच त्याच्यानंतर पुन्हा सहा महिन्यांनी आपल्याकडे व्हॅन येतील तेव्हा परत आपण हा कार्यक्रम रिपीट करणार आहोत.
अतिशय चांगली अशी योजना आहे आणि मला वाटते की आपले नागरिक नक्कीच ह्याचा फायदा घेतील.
माणसाने ह्या गोष्टीपासून, तंबाखूच्या सेवनाच्या दृष्टिकोनातून लांब राहावं, कारण जेव्हा हा बाजार माणसाला होतो तर माणूस स्व स्वतःच्या सुखासाठी किंवा सिगरेट पिणारा माणूस स्वतः सुखासाठी पित असेल, त्याला येणारा युफोरिया असतो. युफोरिया म्हणजे तो हवेत तरंगत असतो, आनंद व्यक्त करत असतो. त्यासाठी काही माणसं टेन्शनमध्ये आले तर पितात, काही माणसं कॉलेजमध्ये आपल्या ला लाईफमध्ये काही गोष्टी करत असतात मुलामुलांच्या, त्यातून टेन्शनमध्ये ते घेत असतात. काही पूर्वीच्या आपल्या आजी आजोबांना सवय होते मशिनरी लावायची होती, तर त्यातून त्यांना कुठेतरी एक किक भेटते. म्हणजे आपण जसं बोलतो चहा प्यायल्यानंतर आपल्याला थोडीशी किक भेटते, तसं तर काय सेवन केल्यामुळे किक बसते. पण ह्या गोष्टी करत असताना जर का एखाद्या व्यक्तीला जर आजार झाला किंवा कर्करोग झाला आणि तो होतो तो फार लहान वयामध्ये होतो. असं नाही की तुम्हाला साठ सत्तर वर्षानंतर होतो, तर लहान वयामध्ये जेव्हा तो कमवतो असतो आणि आपलं फॅमिलीचं पूर्ण सं सांभाळत असतो आणि त्यावेळी त्याला जर कर्करोग झाला, त्यामध्ये त्याची आर्थिक पिळवणूक एवढी होते की संपूर्ण घर उद्ध्वस्त होतो, फायनान्शियली, मेंटली, फिजिकली, एव्हरीथिंग. त्यात बाकीच्या माणसांना काही न करता देखील त्यांना त्यामध्ये सफर व्हावं लागतं. आणि आपण टी व्हीवरती जाहिरात बघताना किंवा आपले पेशंट किंवा आपल्या नातेवाईक असतात, शेजारी पाजारी असतात, जे तंबाखूजन्य पदार्थ खाल्ल्यामुळं त्यांना तोंडाचा मौखिक आजार झालेला असतो. ह्या आजारामुळं त्याची अवस्था आपण पाहिल्यानंतर हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही आम्हाला असं वाटतं की पब्लिकनी निदान ते चित्र डोळ्यासमोर ठेवून ते ह्या गुटखा किंवा तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन करण्यास जाऊ नये, पुढे त्याला नकार द्यावा. Say no to each and every tobacco related products, जेणेकरून आपला येणारा पुढील पिढी जी आहे, भारत देश जो आहे तो निरोगी राहील आणि हसत खेळत त्या चेहऱ्यावरती नेहमी हस हास्य राहील. हे हास्य पाहण्यासाठीच आपण हा कार्यक्रम महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा किंवा भारत देशाची आरोग्य सेवा हा कार्यक्रम राबवण्याचा कारण उद्देश एकच आहे की प्रत्येका चेहऱ्यावरती हास्य राहावी.
डॉक्टर साहेब, आपण आज इथे आलात आणि जागतिक तंबाखू नकार दिवसानिमित्त एक मे ते पंधरा जून या कालावधीमध्ये जो राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम राबवण्यात येत आहे याच्याबद्दल तुम्ही आम्हाला अगदी विस्तृतपणे माहिती दिलीत आणि मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्व श्रोत्यांतर्फे आणि आमच्या आकाशवाणी केंद्रातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you ma'am.
indradhanushya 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 indradhanushya.